का येत नाही आहात? आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, परंतु आपण येत नाही आहात. सहकार्य करा. चला, आयोजकांनी या ठिकाणी अत्यंत देखणं नियोजन केलेलं आहे. ही स्पर्धा आपल्याला दिलेल्या नियोजित वेळेमध्ये पार पाडायची आहे. 2 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत. निदान 3:30 वाजेपर्यंत तरी अंतिम सामन्याला सुरुवात झाली पाहिजे. चढाईसाठी आता मात्र 12 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. हा देखील एक नवोदित खेळाडू असेल वाशी संघाच्या माध्यमातून. चला, आपल्याला विनंती असेल पुन्हा एकदा, पांडवादेवी रायवाडी, शेवटचा 1 मिनिट, अन्यथा आपला संघ या स्पर्धेमधून बाद केला जाईल. पांडवादेवी रायवाडी. चला, विनंती आहे आपल्याला, पांडवादेवी रायवाडी आपण या मित्रांनो, आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी दाखल होतोय. अनेक जबरदस्त खेळाडू या मैदानामध्ये हजर झालेले आहेत आणि आपल्या खेळाचा एक बहारदार परफॉर्मन्स देत आहे. निश्चितच मित्रांनो, 2 वर्ष आधी या मैदानावर स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये मात्र निश्चितच माझी एक सुंदर कविता या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये खऱ्या अर्थाने अनेक रसिक वर्गाने चांगल्या प्रकारे दाद दिली होती. तर या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी असा पाहीन जो नेहमी माझ्या सोबत राहील. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी असा पाहीन जो नेहमी माझ्या सोबत राहील. जर चढाई चांगली होत नसेल तर जवळ येऊन मला समजावत जाईल. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी निश्चितच असा पाहिजे. जर पकड चांगली होत नसेल तर कॉर्नर टू कॉर्नर मला आवाज देईल आणि जवळ येऊन मला कानमंत्र देईल. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी निश्चितच असा पाहिजे. एक मित्र मी निश्चितच असा पाहिजे. धन्यवाद. चढाईसाठी असेल आता मात्र ऋतिक पाटील आपल्याला मैदान क्रमांक 2 वर पाहायला मिळतं. ज्या खेळाडूने युवा कबड्डी सिरीज मध्ये मागील वर्षी आपल्या रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत एक बहारदार खेळाचा परफॉर्मन्स दिला होता, यावेळेस मात्र पुन्हा एक बहारदार परफॉर्मन्स त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. वाखणण्याजोगा खेळ. निश्चितच सन्माननीय लक्ष्मण गव्हाण सरांच्या प्रशिक्षणाखाली तयार झालेला हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. अर्थातच ऋतिक पाटील एक जबरदस्त खेळाडू आहे. वाऱ्यासारखा वेगवान, चित्त्यासारखी चपलाई त्याच्या अंगामध्ये आहे. यावेळेस मात्र त्याला जशाच तसं प्रत्युत्तर, टीट फॉर the tat आपल्याला पाहायला मिळते. मैदान क्रमांक 2 वर विकास जोगडे एक अनुभवी झंझावात या रोहात आला.
हॅलो, चला सामनाधिकारी व्यासपीठाकडे चला.
परंतु आता मात्र विजयाचा शिलेदार कोण होणार? अमित दलवी सर, अमित गायकवाड सर आणि Ganpat Bhoir sir ground number 1 वर चला. सामनाधिकारी अमित दलवी सर. खरोखर अमित दलवी साहेबांचा निश्चितच सांगेल, हा खेळाडू मैदानामध्ये उतरून अजूनही वादळ निर्माण करण्याची त्याच्यामध्ये ती क्षमता आहे. चला गणपत भोईर सर आणि विनंती करतोय Amit Gaikwad sir, ground number 1. Ground number 2 वर चढाईसाठी निघाला जोगडे रूपी वादळ मैदानात जाता भरधाव वेग घेणार, गुणांचा पाऊस मैदानात पडेल का? विकास जोगडे, त्याला प्रत्युत्तर ऋत्विक पाटील. 4-6 नाणेफेक केली जाते. विराज राणे,
असा करून त्यांना गोंधळ.
ज्याचा संघाला आधार तोच कर्णधार विराज राणे. तर दुसरीकडे पाहायला मिळेल अर्थातच आदित्य म्हात्रे. ऋतिक पाटील कोपरा रक्षकाला टिपण्यात यशस्वी होईल का? आणि झालाय काय जबरदस्त रनिंग हँड टच. विकास मैदानात सज्ज आहे. प्रयत्न छान असतात. विकास हा सुद्धा एक मोहरा आहे, हा सुद्धा कलगी तुरा आहे, परंतु आज हा मानाचा चषक ज्ञानेश्वरजी सालुंके मित्रमंडळ आणि श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक आयोजित भव्य दिव्य हा गावदेवी चषक 2024. या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होईल? खरोखर क्वार्टर फायनल मध्ये मी पहिल्यांदा बघतोय एवढा रसिक वर्ग थांबलेला आहे. जवळजवळ रात्रीचे 2 वाजून 41 मिनिटं झाले, अजून 1.5-2 तास जातील. हो हो ऋतिक रोखला गेलाय वारून, जबरदस्त क्षेत्र.
ग्राउंड नंबर 2 सामना हा तुम्हाला आनंद देऊन जाईल मित्रांनो, कारण दोन्ही संघ माघार घेणार नाही. अलिबाग तालुका विरुद्ध रोहा तालुका असा संघ. कुणाला मिळणार रोख रक्कम 10,000? सर्वोत्कृष्ट खेळाडू ज्याला मिळेल त्याच्या घरात दिवाळी साजरी होईल. कॅश प्राइज आहे, परंतु खरोखर खेळाडूंचं भाग्य कशाला, त्यासाठी सुद्धा मेहनत करावी लागेल. मैदान मेहनतीमध्ये सातत्य महत्वाचं. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, परंतु पावसात थांबण्याचं धाडस मात्र नक्की देऊ शकतो. तसेच आत्मविश्वास तुम्हाला विजय संपादन करून देऊ शकत नाही, परंतु विजय संपादन करण्यासाठी तुमच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन नक्की येऊ शकतो. चढाईसाठी विकास, इकडे इकडे केदारलाल जसं काय मध्ये आरसा लावला अशी परिस्थिती मैदानावर बघा. एकाच प्रांगणात दोन चढाई तिथे पाहायला मिळते. इकडे केदार, एक उजवी चढाई तर दुसरी डावी चढाई आपल्याला पाहायला. एक वर वाघेश्वर रोडखुर्द विरुद्ध धावी रोहा. पहिला पुकार सेमीफायनलच्या लढतीसाठी, म्हणजे दुसरा पुकार कुणाला असणार? ग्राउंड नंबर 1 चा विजेता संघ आणि ग्राउंड नंबर 2 चा विजेता संघ, यामध्ये उपांत्य फेरीची दुसरी लढत होईल. लाजवाब. वाघेश्वर रोड खुर्द विरुद्ध धावी रोहा आपला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 साठी. हा सामना सुद्धा हाय व्होल्टेज होईल. आले तू पान किती मैदानात. तुम्ही पाहू शकता दोन्ही मैदानावर सेम एंट्रा चालू आहे. एकाच वेळी दोन्ही रेडर मैदानात दाखल होत आहेत. चला चला बघा दोन्ही संघांचं स्वागत कसं आहे. प्रत्येकाने बघा तुम्ही एका एका पॉइंटसाठी रक्ताचं पाणी करताय, सामंजस्यपणा दाखवलात ना मित्रांनो.
आणि जिल्ह्यातील तुम्ही अनुभवी खेळाडू आहात, प्रत्येकाला सर्व नियम माहीत होणे गरजेचं आहे. मी मगाशी पण एक नियम सांगत होतो मित्र, आपण महाराष्ट्र कबड्डीचे नियम लागू करतो. आपण प्रो कबड्डी बघतो आणि प्रो कबड्डीचे नियम आपण इथे सांगू शकत नाही मित्रांनो. प्रो कबड्डी ही व्यावसायिक कबड्डी स्पर्धा आहे, त्याचा संबंध नाही आहे नियमांशी. महाराष्ट्र कबड्डीने जे नियम तुम्हाला आपल्याला लागू केलेले आहेत तेच आपल्याला फॉलो करावे लागतील. तर पुन्हा एकदा चढाईसाठी ग्राउंड नंबर 2. हो, काय शृंखला पडली आहे वाशी संघ. कारण क्वार्टर फायनलच्या लढती सहजासहजी एकतर्फी होत नाही, शेवटच्या क्षणापर्यंत जाणार. पंचांना सुद्धा मित्रांनो वेळ द्या. आमचे सामनाधिकारी सुद्धा खेळाडू आहेत आणि खेळाडू राहिलेले आहेत मित्रांनो, आणि आज सामनाधिकाऱ्याच्या भूमिकेत आहे. या स्पर्धेचा महत्वाचा दुवा न्यायाधीश जर म्हटलं तर सामनाधिकारी. आज रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य आणि स्पर्धा निरीक्षक म्हणून लाभलेले सन्माननीय लक्ष्मणजी गावड साहेब, पंचप्रमुख KG Mhatre sir, Amit Dalvi sir, Pradeep Mokal sir, Vijay Bhoir sir, Vinod Padwal sir, Sameer Rangi sir, Kalpesh Jhemse sir, Sujay Phulore sir, Sandeep Jadhav sir, Ganpat Bhoir sir आणि अमित गायकवाड सर. धन्यवाद तुमच्या सामनाधिकारी. तर शेकडो घडलेत, हजारो घडताय, लाखो घडवायचे, हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कबड्डीचा महाकाय रथ रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून चालू. 6-5 अतिशय नाजूक परिस्थिती मैदान नंबर 1 वर. ग्राउंड नंबर 2 वर 9-7. क्वार्टर फायनलच्या लढती अशाच होत नाही, परंतु टाळ्यांचा गजर रसिकांकडून होत नाही. म्हणजे शांतपणे आमचे खेळाडू खेळ खेळत आहेत. ही निरागस शांतता. विकास विकास झोगडेवर पूर्ण दारोमदार. गावाच्या अपेक्षा, खोलवा चढाईचा मानस आहे, मात्र विकास याला आता शृंखला पडले. जबरदस्त अँगलवर बाजीगर पाटील. आता ज्ञानेश्वर कोलवे सुवर्ण संधी आहे, बक्षिसास पात्र होण्याची दशरथ मेहनत करावी लागेल आपल्याला, कमबॅक करावं लागेल या हंगामात. भरपूर अपेक्षा आहेत आपल्याकडून रसिकांना आणि पाठीराख्यांना. प्रत्येक मात्रे चढाईसाठी एक जबरदस्त खेळू. ज्ञानेश्वर कोलवे म्हटलं तर अनेक जण भारतीय रेल्वे मध्ये कार्यरत असलेले, जसं दशरथ असेल, अनेक खेळाडू असतील कार्यरत आहेत. स्वागत आहे तुमचं. ज्ञानेश्वर कोलवे संघासाठी हा सुद्धा एक मोहरा तयार झालाय, प्रयत्न करतोय. 4-1 अशी लढत. हो हो, खोलवर रिस्क कोण घेणार? आणि आता मात्र 2 गुण. ओला उठका खतरा मंडराता हुआ, परंतु विराज राणे ही भिंत मैदानात आहे. विराज राणे असताना काहीतरी इतिहास घडवू शकेल. ऋणाचा जर बोजा पडला, हो हो, आता मात्र चढाईची धुरा. मध्यांतर होतोय. गुणसंख्या ग्राउंड नंबर 1 वर पाहू शकाल स्कोरबोर्डच्या माध्यमातून 12-8, 4 गुणांची आघाडी आहे. इथे सुद्धा 4 गुणांची आघाडी आहे. रसिकांना खरोखर आज कुणालाच मरगली आले नसेल किंवा कंटाळा आला नसेल, स्पर्धा लाजवाब झालेली आहे.
चला दुसरा पुकार मैदान क्रमांक 1 साठी. सेमीफायनलचा होणारा पहिला सामना वाघेश्वर रोड खुर्द विरुद्ध धावीर बावणे आपण सज्ज राहा. आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार. मध्यंतरापर्यंत ज्ञानेश्वर कोलवे संघाकडे 4 गुणांची आघाडी आहे. संबंधित संघाने याची नोंद घ्या. स्वतःचा डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतो ज्ञानेश्वर कोलवे संघाच्या माध्यमातून. ही जिद्द आहे, ही चिकाटी आहे, हे परिश्रम आहेत, हे एकीचं बळ आहे. एक जबरदस्त खेळ ज्ञानेश्वर कोलवे.
टाकायला पाहिजे बसत ना एवढा जाय तरी. मस्त खेळायला का काय केला ना तू?
300. 300. अरे वा.
हो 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 हो, कमबॅक झालाय. ग्राउंड नंबर 2 वर पलटवार झालाय. अजून वेळ बाकी आहे, अजून खेळ बाकी आहे. तर ताट होतील माना, उंच होतील नजरा, रयतेच्या राजाला मानाचा मुजरा करू. पुन्हा एकदा घेऊन बोलते मैदानाकडे. चढाईसाठी वाजेल मित्रांनो, शुभेच्छा आहे सर्वांना. छान छान आवड आहे मित्रांनो, मराठवाड्यांचा रांगडा खेळ. बोनस गुण मिळवतोय केदार. आणि ग्राउंड नंबर 2 वरती हा वेग आता खालसाला भिडला. 12-11, 11-12, सॉरी 14-11. 14-12, 12-14. ग्राउंड नंबर 2 वर काही सेकंदाचा कालावधी सेमीफायनल मध्ये कोण दाखल होतोय?